नमस्कार मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात बोलताना मोठा दावा केला होता. बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर होता, त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले असा आरोप कदम यांनी केला होता. यावरून आता वातावरण चांगलंच तापलं आहे. दरम्यान शनिवारी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी कदम यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. यावेळी बोलताना परब यांनी कदम यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला. त्यानंतर आज पुन्हा एकदा आता कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन ठाकरे गटाकडून करण्यात आलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. कदम यांनी अनिल परब यांच्यावर निशाणा साधताना अनिल परब यांच्यामुळे शिवसेना फुटल्याचा आरोप केला आहे. पक्ष फुटला, सर्व लोक पक्षातून बाहेर पडले, त्याला हाच चमचा कारणीभूत असल्याचा घणाघात यावेळी कदम यांनी केला आहे. परब यांनी त्यांच्या विभागात किती लोक निवडून दिली, त्यांना फक्त चुगल्या करायला आवडतात आणि उद्धव ठाकरे यांना सुद्धा अशीच माणसं आवडतात असं देखील यावेळी कदम यांनी म्हटलं आहे. कदम यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे. एवढंच नाही तर अनिल परब यांनी पुन्हा एकदा डान्स बारवरून कदम यांच्यावर निशाणा साधला होता, त्याला देखील त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तो डान्स बार नव्हता, फक्त ऑर्केस्ट्रा होता, त्यांचं परमिशन होतं. फक्त कदम कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी डान्स बार डान्स बार म्हणून बदनाम केलं गेलं. मी कोर्टात जात आहे. हे हॉटेल तीस वर्षापासूनचं आहे. एक तरुणी हावभाव करत होती म्हणून मी त्या शिट्टीला काढलं, परवाना रद्द केला. दीड महिन्यानंतर अनिल परब बोलले, त्यांना झोपेतून जाग आली, मुलींचे पैसे खाणारा मी नाहीये असंही यावेळी कदम यांनी म्हटलं आहे. मात्र कदम यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. त्यामुळे आगामी काळात राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.